औज येथे शेतातील सौर ऊर्जेवर बसवलेल्या प्लेटांची भरदिवसा चोरी. शेतात बसवलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पावरील प्लेटची चोरी झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज गावात तेरा मे दोन हजार चोवीस रोजी घडली. मात्र याबाबत एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी मंद्रुप पोलिसात नोंद झाली आहे. बाबूराव पारप्पा बोरुंग, वय पंच्याहत्तर, राहणार औज, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मंद्रुप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, बाबूराव बोरुंग यांचे औज येथे शेती आहे. शेतात सौर ऊर्जा प्रकल्प उभा केला आहे. या प्रकल्पात पंधरा प्लेटा लावण्यात आल्या होत्या. मात्र अज्ञात चोरट्यांनी पंधरा पैकी चाळीस हजार रुपये किमतीच्या पाच एच पीच्या तीन प्लेटा चोरून नेल्या. याशिवाय स्टार्टर कंट्रोलची मोडतोड करून सात हजार रुपयांचे नुकसान केले आहे. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनेची माहिती मिळताच हेड कॉन्स्टेबल कलमडी यांनी घटनास्थळाला भेट देत घटनेची सविस्तर माहिती जाणून घेतली. अधिक तपास मंद्रुप पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.